शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
मूर्तींची विटंबना केल्याप्रकरणी जैन समाज आक्रमक. सकल जैन समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आली निदर्शने. गुजरात राज्यातील पावागड येथील अतिप्राचीन जैन मूर्तींची विटंबना केल्याची घटना सोळा जूनला उघडकीस आल्यानंतर सकल जैन समाज आक्रमक झाला असून या घटनेचा सर्वत्र निषेध करण्यात येत आहे. बुलढाण्यातही आज एकोणीस जूनला सकल जैन समाजाच्या वतीने या घटनेचा निषेध करत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. सोळा जून रोजी गुजरातमधील पावागड येथील अतिप्राचीन जैन मूर्तींची विटंबना झाल्यामुळे समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या असून विटंबना करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी जैन बांधवांच्या वतीने करण्यात आली आहे.
पावागढ़ गुजरात में अति प्राचीन जो जैन तीर्थंकरों की मूर्तियां थी, उसकी विटंबना दिनांक सोलह तारीख को की गई. वहाँ के जो देवी का मंदिर है, वहाँ के ट्रस्टियों ने तथा वहाँ के लोगों ने यह विटंबना की, ऐसा मालूम हुआ. उसका निषेध करने के लिए तथा उनके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई होने के लिए हम लोग आज जैन समाज के तरफ से, सकल जैन समाज की तरफ से माननीय कलेक्टर साहब को निवेदन देने जा रहे हैं. तथा हमारी मांग है कि उसी प्रकार पावापुरी पावापुरी के धरती पर सम्मत शिखर जी, पालीताना एवं गिरनार जी में भी कई तरह के कब्जे करने की कोशिश की जा रही है. उसके ऊपर उस प्रकार के कब्जे की कार्रवाई रोकने के लिए माननीय पंतप्रधान तथा गृह मंत्री भारत राज्य, इन लोगों ने उसके ऊपर जल जल्द से जल्द कार्रवाई करके उनको रोकने की कोशिश की जाए, ऐसी हमारी जैन सकल समाज की तरफ से विनंती की जा रही है.
की जैन समाज नेहमी अहिंसेच्या मार्गाने चालतो, परंतु अत्यंत दुःखद घटना परवा पावागड इथे झाली. आमच्या जैन प्रतिमांची तिथे विटंबना करण्यात आली आणि हा एक पद्धतीने फार मोठा गुन्हा त्या तिथे झाला आहे. सहसा कोणाच्याही भानगडीत न पडणाऱ्या जैन समाजांच्या गुरु महाराजांवरती विहार करत असताना जे सतत ॲक्सिडेंट होतात आहे, त्याच्या मागेही काहीतरी कारस्थान असल्याचं सिद्ध झालेलं आहे. तसेच आमचे जे मुख्य तीर्थस्थान आहे शिखरजी आणि पावापुरी या ठिकाणच्या भूमी तिथले स्थानिक लोक बळकावण्याचा प्रयत्न करत आहात. या सर्व दृष्टीने आज आम्ही समस्त जैन समाजाच्या वतीने संपूर्ण भारत देशात एक जैन समाजाची अजून एक ओळख सांगण्यासारखी वाटते की कोणत्याही प्रकारचे अनुदान, कोणत्याही प्रकारची मदत आम्ही शासनाकडून कधीही अपेक्षित करत नाही. अशा समाजावर जो अन्याय झाला आहे त्याबद्दलचं एक लेखी निवेदन आम्ही माननीय जिल्हाधिकारी श्री किरण पाटील साहेबांना आता इथे समाजाच्या वतीने देत आहोत.